और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभाग क्षेत्र कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या रिजन्सी दावडी येथील रस्त्यावर चार दिवसांपूर्वी डांबरीकरण करण्यात आलं होतं. मात्र अवघ्या चार दिवसातच रस्त्यांवरील डांबर उडाल्यानं रस्त्यावरील खाडी उतरली आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यांची अशी अवस्था असून हे निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची आणि त्यांचं बिल थांबवण्याची मागणी सत्तावीस गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी केली आहे. नागरिकांना फसवणं बंद करा. या कामांमध्ये आमदार खासदारांचा संबंध नसून प्रशासनच भ्रष्ट असल्याचं या महानगरपालिकेला दरोडेखोर महानगरपालिका नागरिक संबोधत आहे. त्यांच्याकडे डांबरीकरण करताना डांबर न टाकता फक्त कलर लावलेली खडी टाकली जात आहे. त्याच्यामुळे खडी निघून जात असल्यानं पुन्हा या ठिकाणी खड्डे होत असल्याचा आरोप सत्यवान म्हात्रे यांनी केलाय. तर केडीएमसीच्या वतीने सत्तावीस गावांमध्ये मालमत्ता जप्तीच्या नोटिसा दिल्या जात असून आधी मूलभूत सोयी सुविधा द्या, नंतर मालमत्ता जप्ती करा असं म्हात्रे यांनी सांगितलंय. तर रस्त्यांची निकृष्ट कामं करणाऱ्या ठेकेदार आणि अभियंता यांच्यावर कारवाई करण्याची मागणी म्हात्रे यांनी केली आहे.
म्हात्रे, सत्तावीस गाव संघर्ष समितीचा उपाध्यक्ष. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं ई वॉर्ड ऑफिस या हाकेच्या अंतरावरती आहे आणि हा रस्त्याचं काम चार दिवसापूर्वी केलेलं होतं. मी आता खडी हातात उचलून देखील दाखवली, त्यातलं डांबर निघून गेलेलं आहे आणि फक्त खडी तिथे शिल्लक राहिलेली आहे. मी तर म्हणतो असे फालतू कामं करू नका. लोकांना किती दिवस फसवणार आहात तुम्ही? बंद करा हे. आणि जो कोणी ठेकेदार आहे त्याला ब्लॅकलिस्ट करून त्याचे बिल थांबवण्यात यावं. हे साटेलोटे कशाला करायचे? यात ना आमदाराचा रोल आहे ना खासदाराचा, हे प्रशासनच भ्रष्ट आहे. दरोडेखोर महानगरपालिका आम्ही बोलतो त्याला कारण आहे. हे दरोडेखोर महानगरपालिका आणि त्याचे जे जेई आहेत ते जेई तसेच आहेत. आम्हाला शिक्षण नाहीये पण आम्हाला एवढं तर समजतं की डांबर टाकल्याने रस्ता बनतो, पण डांबर टाकतच नाहीये, नुसती खडी टाकतायत, कलर लावलेली खडी टाकतायत आणि ती खडी निघून जाते. आता पुन्हा तिथे खड्डे झालेले आहेत. याला जबाबदार जे प्रशासन असेल त्यांच्यावरती योग्य कारवाई जर झाली नाही याचे परिणाम त्यांनी भोगायला तयार राहायचे. पण दुसरा विषय, कालपासून ते जप्तीच्या नोटीसी घेऊन फिरत आहेत. अरे जप्तीच्या नोटीसी लोकांकडून पैसे वसूल करून हे असला थर्ड क्लास असला रस्ते बनवण्यासाठी तुम्ही पैसे आमच्याकडून वसूल करतायत. ताजी घटना अठ्ठावीस तारखेला दोन मुलींचा सर्पदंशाने मृत्यू झाला. यांच्याकडे औषधं नाहीये तीनशे रुपयाचं आणि असले लाखो करोडो रुपये रस्त्यामध्ये फुकतायत हे लोक बिना मतलबचे.
योग्य ती कारवाई झाली पाहिजे. मी रितसर अर्ज देखील करणार आहे आता संबंधित जेई आणि जो ठेकेदार आहे दोघांवरही कारवाई झाली पाहिजे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.